कोणत्या शाळेचे होते?
महाळ काहीतरी.
महाडचे. मी तेच विचार करत होते की रविवारचा दिवशी कसे.
शिवरायांची राजमुद्रा त्याची प्रतिकृती या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे. आणि बाटू बाबासाहेब आंबेडकर युनिव्हर्सिटी लोणेरे येथील या मुलांनी, विद्यार्थ्यांनी हा देखावा तयार केलेला आहे. शिवरायांच्या काळात जेवढी त्यांनी पत्र लिहिली आरमार संदर्भात, सेवकांच्या संदर्भात, ते सर्व पत्र या ठिकाणी त्यांनी प्रतिकृती तयार करून या ठिकाणी लावलेले आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी शिवरायांचा तांदळापासून घोड्यावर बसलेला अश्वारूढ प्रतिकृती या ठिकाणी त्यांनी तयार केलेली आहे. खूपच सुंदर ही तांदळापासून बनवलेली आहे. आणि त्यानंतर जे शिवरायांनी आरमार उभारलं त्या जहाजांच्या प्रतिकृती आहेत. हे पाल नावाचे जहाज शिवरायांनी तयार केलेली. ही मछवा ओळखा पाहू, म्हणजे त्याचं नाव त्यांनी लिहिलेलं नाही, आपल्याला ओळखायला सांगितलं. शिबाड गलबत म्हणजे हे गस्त घालण्यासाठी छोट्या आकाराचे जहाज की जे दिसणार नाही पण गस्त तर घातला जाईल सुरक्षिततेसाठी. गुराब अशा पद्धतीचे जे जहाज त्यांनी तयार केलेली. हे कान्होजी आंग्रे, सरखेल कान्होजी आंग्रे यांची रांगोळीची प्रतिकृती आहे. दर्या सारंग जो सरखेल कान्होजी आंग्रे यांना समुद्रातील शिवाजी असं संबोधलं जायचं. आणि हा खांदेरी किल्ला पोर्तुगीजाकडून जिंकण्यासाठी युद्ध झालं ते त्यांचा हा हल्ला सरखेल कान्होजी आंग्रे यांनी परतावून लावला. आणि हा खांदेरी किल्ला जिंकता आला नाही म्हणून पोर्तुगीजांनी परत विजयदुर्ग हा जिंकण्याचा प्रयत्न केला. तो देखील पोर्तुगीजांना सरखेलांनी मिळू दिला नाही. आणि म्हणून पोर्तुगीज त्यांच्या एका पत्रामध्ये कान्होजी आंग्रेंचा ग्रँड ॲडमिरल असा उल्लेख करतात. तो एक देखावा या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे.
आणि त्यानंतर हे दोन्ही किल्ले जिंकू दिले नाहीत म्हणून जंजिऱ्याचे सिद्दी आणि पोर्तुगीज यांनी दोघांनी मिळून परत कुलाब्यावरती आक्रमण करण्याचा निर्णय घेतला आणि संयुक्तपणे त्यांनी हल्ला केला. तोही पिलाजीराव जाधव यांच्या मदतीनं कान्होजी आंग्रे यांनी परतवून लावला आणि म्हणून त्यांना सरखेल असं संबोधलं जातं आहे. अशा पद्धतीचा इतिहास या ठिकाणी लोणेरे इथली बाबासाहेब आंबेडकर युनिव्हर्सिटी जी आहे त्या ठिकाणी देखावा उभारण्यात आलेला आहे. खूपच छान.